मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून शंभर दिवसाच्या कार्यक्रमांचा निकाल आता जाहीर करण्यात आलेला आहे आणि महिला व बाल विकास विभागाला सर्वोत्तम विभाग म्हणून जाहीर करण्यात आलेला आहे आपल्यासोबत महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकर आहेत एन सी पीच्या नेत्या आहेत आपण त्यांची थेट बातचीत करणार आहोत ताई किती आनंदाचा आजचा हा सगळा दिवस आहे एक तर एक मे आहे महाराष्ट्र दिन आहे त्याच्याही तुम्हाला शुभेच्छा आणि जो निकाल आला आहे त्याने या शुभेच्छा आणखी वाढल्यात म्हणावा आपल्या माध्यमातून सर्वप्रथम तर मी महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सर्वांनाच शुभेच्छा देते आणि आजच्या दिनी आम्हाला महिला व बालविकास विभागासाठी अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे शंभर दिवसाचा जो उपक्रम आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी हाती घेतला आणि याच्यातून एक उद्दिष्ट प्रत्येक विभागासमोर ठेवण्यात आलं आणि प्रत्येक विभागाने आपले आपले टार्गेट सेट केले आणि त्याच्यावर मुख्यमंत्री मोदयांचं फडणवीस साहेबांचं उपमुख्यमंत्री मोदयांचं म्हणजे शिंदे साहेबांचं आणि अजितदादांचं मार्गदर्शनही मिळालं आणि त्यानिमित्ताने विभागाच्या अंतर्गत ज्या वेगवेगळ्या योजना आहेत किंवा एखादा विभाग आपलं कार्यक्षेत्र आणखीन सक्षम कसं करू शकतं ये आ, ही खरतर या ही तर मूळ उद्दिष्ट या शंभर दिवसाच्या कार्यक्रमाचं आहे आणि ते साध्य करत असताना आज महिला व बालविकास विभागाला आम्हाला यश प्राप्त झालं हे फक्त आम्हाला पुढचं काम अधिक चांगलेपणे करण्यासाठी प्रेरणा देणारं आहे आणि म्हणजे आमच्यासाठी आता एक बेंचमार्क आम्ही सेट करून ठेवला आहे की याच्या पुढेच आपल्याला आणखीन जायचं आहे ऐंशी टक्क्याच्या पुढेच गुण मिळवायचे आहेत त्यामुळे मी यानिमित्ताने विभागाच्या ज्या माझ्या राज्यमंत्री आहेत मेघनाताई त्याचबरोबर आमचे सचिव आहेत अनुपजी विभागाचे आमच्या दोन्ही विभागाचे आयुक्त सर्व कर्मचारी अंगणवाडी सेविका असतील मदतनीस असतील महिला बालविकासच्या असतील मी सगळ्यांचेच आभार मानेन आणि अभिनंदन करेन मग नक्कीच पण शंभरपैकी ऐंशी गुण मिळाले तुम्ही समाधान यात आणखीन मी म्हटल्याप्रमाणे ह्या एक बेंचमार्क आता आमच्यासाठी आम्ही सेट केला आणि इथून पुढे आम्ही आणखीन चांगली उद्दिष्ट ठेवून अगदी शेवटच्या घटकापर्यंत आपला विभाग आणि आपलं सरकार कसं पोचेल याकडे आम्ही लक्ष केंद्रित करणार आहोत महिला व बालविकास विभागांतर्गत जे जे काही उपक्रम अजून चांगल्या पद्धतीनं राबव राबवता येतील तोही आम्ही प्रयत्न करू आणि ऐंशीवरून अजून नव्वद टक्के आणि मग त्याच्यावरून आणखीन मेरिटमध्ये कसं जाता येईल हाच हाच आमचा प्रयत्न असणार आहे योजना जी आहे ती हिट ठरली असं म्हणावं का पण एकीकडे आपण म्हणतोय की लाडकी बहीण योजनेनं इतकं चांगलं काम केलं लोक आता वाट सुद्धा पाहतायत की पुढचा हफ्ता कधी मिळेल तुम्हीच सांगू शकता या सगळ्यांना की कधी हफ्ता मिळेल लाडकी बहीण योजना यशस्वी झाली त्याचबरोबर आम्ही अनेक गोष्टी याच्यामध्ये घेतल्या एकतर कार्यालय आहे जे ई ऑफिस करण्याचा जो एक उद्दिष्ट आम्ही ठेवलं होतं जवळपास पंच्याऐंशी टक्के आम्ही त्याचं काम पूर्ण करू शकलो त्याचबरोबर इतर म्हणजे जवळपास सदतीस हजार अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण असेल भरती असेल या सगळ्या गोष्टी आम्ही केल्या आणि लाडके बहीण योजना जी आहे ती महायुतीच्या सरकारची अतिशय महत्वाकांक्षी योजना आहे आणि त्याचा एप्रिल महिन्याचा हप्तासुद्धा लवकरच सर्व माता भगिनींच्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे नक्कीच आज गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव जांभोरी मैदान